म्हणजे आज आपण दोन हजार चोवीस साली बोलतो आहोत. हे आपले वर्तमान पंतप्रधान आहेत ना, ते नेहमी दोन हजार सत्तेचाळीसची गोष्ट करतात. त्यांचं असं स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीसला तेच पंतप्रधान असावे. जगात असं पंतप्रधान कधी प्रेडिक्ट करत नाही, तो फक्त आपल्या टर्म पुरता बोलत असतो की माझी एवढी टर्म आहे, या टर्ममध्ये मी इतकं काम करेन. म्हणजे पुढची टर्म माझी असेल की नाही, त्यांचा लोक मतावर, लोकशाहीवर प्रचंड विश्वास असल्यामुळे ते प्रेडिक्शन काहीच करत नाही, ते वर्तमानात जगतात. वर्तमानात जगणं हे देखील शिक्षणाचं फार मोठं मूल्य आहे की तुम्हाला वर्तमानात जगता आलं पाहिजे. भारतीय लोक भूतकाळात जगतात. म्हणजे शिवाजी महाराजांच्याबद्दल आदर असणं बरोबर आहे, दुमत असायचं कारण नाही. जगातही शेक्सपियरबद्दल आदर आहे, पण शेक्सपियर म्हणजे सर्वस्व, शाहू महाराज म्हणजे सर्वस्व, शिवाजी म्हणजे सर्वस्व, यामध्ये वर्तमान माणसाला किंमतच राहिलेली नाही. इतिहासाचं इतकं ग्लोरिफिकेशन आपण केलं, इतिहासाला इतकं मोठं केलं की वर्तमान मनुष्य अत्यंत छोटा झाला. जगामध्ये वर्तमान माणसाचा विचार जास्त केला जातो, भूतकाळाचा नाही, भविष्याचा जास्त विचार, की माझी पिढी उद्या कोण असली पाहिजे, माझी मुलं उद्या कोण व्हायला पाहिजे. म्हणजे आता तुम्ही जपानला जा तर जपानच्या बालवाडीलाच आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिकवला जातो. म्हणजे मी एक छोटं उदाहरण सांगतो तुम्हाला जपानचं. शहाण्णव साली मी जपानमध्ये होतो आणि शिकवायला गेलो होतो, हिंदी शिकवायला गेलो, म्हणजे कॉलेजला शिकवत होतो, युनिव्हर्सिटीला खरं म्हणजे. एक वीस मुलं मुली होती आणि मी भारतातून गेल्यामुळे, पहिल्यांदा शिकवायला गेल्यामुळे आपल्याकडे माहीत आहे की शिक्षकांना एक वाईट खोड असते भारतातल्या, की नुसतं शिकवून थांबत नाही, शिकवून त्यांचं समाधान होत नाही, शिकवल्यानंतर कारण नसताना गृहपाठ देण्याची वाईट खोड भारतातली शिक्षकांना आहे. होमवर्क काही गरज नाही रोज द्यायची, कधीतरी द्यावं होमवर्क ही कधीतरी, रोज पीडा कशासाठी, रोज त्रास कशासाठी. पण त्यांना ते असं दिल्याशिवाय, त्रास दिल्याशिवाय बरं वाटत नाही की मुलगा निवांत गेलाय घरी, बरं वाटत नाही. घरी गेल्यावर पण माझी आठवण त्यांनी केली पाहिजे म्हणून ते होमवर्क देतात. मी त्या सवयीमुळे शिकवलं तासभर असं, आणि मी म्हटलं write a exercise for tomorrow. वर्गात जसं बोलायचो उद्यासाठीचा एक गृहपाठ घ्या. ती एक चुनचुनीत मुलगी होती, तिनं हात वर केला.